आणि आज आम्ही ॲफिडेव्हिट दिलेला आहे इंद्रजित सरांनी. तर जो बेल ॲप्लिकेशनमध्ये इंद्रजित सरांवर आरोप केलेले आहेत की त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे आणि त्यांना अटक झाली होती, तर त्याबद्दल ती चुकीची माहिती आहे म्हणून इंद्रजित सरांनी आज ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये दाखल केलेला आहे.
नाही, पण घाग यांनी मात्र नंतर माफी मागितली अशा प्रकारचे युक्तिवाद आहे.
नाही, तशा पद्धतीचा कोणतीही माफी, युक्तिवाद झाला पण तशा पद्धतीची कोणतीही माफी मागितलेली नाही आहे आरोपींनी.
असीम सरोदे यांनी लेखी त्यांनी माफी मागावी अशी मागणी केलेली आहे आणि त्याचबरोबर अजूनही तपास बाकी आहे, त्यामुळे लगेच जामीन देऊ नये असा युक्तिवाद मांडलेला आहे.
हो, त्याच संदर्भात आम्ही पहिला ॲफिडेव्हिट दिलेला आहे आज कोर्टामध्ये की त्यांनी खोटी माहिती बेल ॲप्लिकेशनमध्ये दाखल केली की इंद्रजित सरांवर गुन्हा दाखल आहे आणि त्यामध्ये त्यांना अटकही झाली होती. तसेच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे अशी खोटी माहिती बेल ॲप्लिकेशनमध्ये दिली असल्यामुळं आम्ही ॲफिडेव्हिट दिलेलं होतं आणि त्याच संदर्भात त्यांनी माफी मागावी, म्हणजे आरोपींनी इंद्रजित सरांची माफी मागावी, रिटर्न अपॉलॉजी द्यावी अशी आम्ही मागणी केली होती, सरोदे सरांनी मागणी केली.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर, 9766249071 वर.